नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन दरातील नरमाई कायम आहे. आठवड्याच्या शेवटी म्हणजे शुक्रवारी सोयाबीनचे वायदे पुन्हा नरमले. सोयाबीनचे वायदे शुक्रवारी $9.87 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीन $319 प्रतिटनांवरती होते. देशातही सोयाबीन दबावातच असून सोयाबीनला आजही 4100 ते 4400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाचा भाव आजही दबावातच आहे. जागतिक पातळीवर अनेक देशांमध्ये सध्या अनिश्चित परिस्थिती आहे, त्यामुळे कापसाच्या मागणीवर परिणाम झाला. मागणी घटली आणि विक्री वाढल्याचा परिणाम कापसावर दिसून येत आहे. कापसाचा भाव गेल्या 4 वर्षातील सर्वात नीचांकी पातळीवर कायम आहे. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे 68.38 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. देशातील बाजारातही सप्टेंबरचे वायदे 56,300 रुपये प्रतिखंडीवर पोहोचले होते, तर बाजार समित्यांमधील भाव 7,000 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याच्या भावात मागील काही दिवसांपासून काहीशी नरमाई दिसून आली. नव्या हंगामात लागवडीसाठी आले बियाण्याला चांगली मागणी वाढली. याचा आधार आल्याच्या बाजाराला मिळत आहे. आल्याचे भाव देशातील बाजारात टिकून आहेत. बाजारातील आवक कमी असल्याने सध्या आल्याचे भाव 5,000 ते 8,000 रुपयांच्या दरम्यान आहेत. आल्याची ही भावपातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून तुरीच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरू झाले. आयात तुरीचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावले आहेत. आजही देशातील भावापेक्षा आयात तुरीचे भाव काहीसे अधिक आहेत. याचा देशातील तुरीच्या भावालाही आधार मिळतोय. सध्या तुरीला सरासरी 10,000 ते 11,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तुरीच्या बाजारातील ही तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यात लसणाचे भाव सध्या नरमले आहेत. लसणाची बाजारातील आवक मागणीच्या तुलनेत कमीच आहे, पण लसणाची लागवड वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. त्यामुळे लसणाची मागणी वाढलेल्या भावात काहीशी कमी झाली आहे. त्यामुळे सध्या लसणाला प्रति क्विंटल सरासरी 11,000 ते 14,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. लसणाचा पुरवठा आणखी काही महिने कमी राहू शकतो, त्यामुळे लसणाचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.